चोर खिडकी हिला म्हणतात.
ही चोर खिडकी म्हणजे ही कशासाठी असायची?
हां, पूर्वीचे लोकांच्या बाय म्हणजे पुरुष कोण पाहुणे आले की बायका बाहेर पडत नव्हते ना, त्याच्यासाठी ठेवलेली होत्या चोर खिडकी.
ओके, म्हणजे ओके म्हणजे ही परंपरा बघू शकता तुम्ही, म्हणजे किती जुनं घर आहे हे बघा तुम्ही. गोबर गॅसवर इथे एवढ्या पद्धतीमध्ये पेटतो हा गोबर गॅस. म्हणजे आपल्याला आता आपण सिलेंडरचा वापर करतो, पण हे सिलेंडरचा वापर नाही, हा गोबर गॅसवरती पेटतो.
गोबर गॅस, नॅ नॅचरल गॅस.
म्हणजे खूप भारी आहे, नॅचरल आपण म्हणतो, सिलेंडरचा उपयोगच नाही इथे. म्हणजे आपण म्हणू शकतो किती आपला पै हे वाचतोय, आपला खर्च वाचू शकतो गोबर गॅसमुळे. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आलो आहोत आपण अशा एका गावाच्या शोधासाठी, तेच म्हणजे दापोली तालुक्यातील असं एक गाव जे त्याच्या नावावरून म्हणजेच ओळखण्यात तर एवढं नाही आहे लोकांच्या, लोकांना माहीतसुद्धा नाही गाव नक्की म्हणजे थोडक्यात तर, पण तो गाव लोकांपासून थोडाफार दुर्लक्षित गाव आहे. म्हणजेच त्या गावाचं नाव आहे ते म्हणजे turavde. आणि त्या गावामध्येच मोजून मोजकेच घर आहेत, जवळजवळ एक का दोनच घर आहेत असं मला सुद्धा ऐकण्यात आलं आहे. तिथे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत की turavde गावामध्ये नक्की किती घरं आहेत आणि किती घरांचं turavde गाव आहे, तर बघणार आहोत आपण. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे. तर मी आता आहे ते म्हणजे डवलीमध्ये, आणि डवलीमध्ये आल्यानंतर तुम्हाला मी मार्गसुद्धा सांगणार आहे. तर चला मी आतमध्ये आलोय आणि इथून जाणार आहोत आपण ते म्हणजे आता आपण येऊन थांबलोय ते म्हणजे नदीवरती. इकडून रस्ता येतो, आपण या मार्गाने आलोय, या मार्गाने आलो ते नदी लागते आणि इकडे जातो तो म्हणजे राईट साईडला, नदी पार केल्यानंतर राईट साईडला तो म्हणजे डवली गावामध्ये, आणि इकडे आपण चाललो तो म्हणजे turavde गावामध्ये. तर चला turavde गावामध्ये जाऊया आणि turavde गावाचा इतिहास नक्की काय तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येते. turavde गावाकडे जात असताना संपूर्णपणे हिरवं हिरवं दिसतंय. इकडे फणसाचे आणि पोपलीचे झाडं जास्त दिसत आहेत आणि हा रस्ता turavde गावामध्ये जातो. तर बघूया आपण गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला किती लोक पाहायला मिळतात गावामध्ये आणि गावाचा इतिहास नक्की काय आहे. तो चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे मित्रांनो. खरंच सांगतो, दापोली तालुक्यातील असं एक गाव आहे अं, ज्या गावाची ओळख turavde म्हणून आहे, बट लोकांपासून तो दुर्लक्षित आहे. तर चला फायनली आपण थेट चाललो त्या लोकेशनवरती.
आपण चाललो तो म्हणजे turavde गावाकडे, आणि turavde गावाकडे जात असताना हा डांबरी रस्ता संपल्यानंतर लागतो तो म्हणजे कच्चा रस्ता. पावसाळी दिवस चालू होत, आपल्याला याच्यावरून सांभाळून जायला लागेल. आणि इथे आल्यानंतर एक वॉटरफॉलसुद्धा आहे, छोटासा आहे, त्याचं पाणीसुद्धा रस्त्यावरून चाललं होतं, त्याला क्रॉस करून आलो पुढे. तर मागे काकासुद्धा भेटले होते, ते म्हणाले की पुढे गेल्यानंतर सावकाश जा, रस्तासुद्धा म्हणजे हे आहे. आणि पुढे एक घर आहे, त्याच्यानंतर पुढे दोन घरं आहेत, पण तुला रस्ता क्रॉस करून जाता येणार नाही, नदीला पाणी असेल का जाऊया आपण, बघूया आपल्याला काय पाहायला मिळते आज. चला मित्रांनो, तुम्हाला बोललो मी आपल्याला मध्ये नदी लागते, पण ही नदी नसावी, छोटी नदी आहे, वॉटरफॉल आहे, तरी पण पाणी बघा किती आहे. हा बघा इकडे धबधबा वाहतोय, वॉटरफॉल वाहत आहे, छोटासा आहे आणि तरी पण पाणी खूप आहे. आपल्याला सांभाळून जावं लागेल. पुढे गेल्यानंतर बघूया आपल्याला घर मिळतंय काय, आणि पुढे गेल्यानंतर अजून आहे. चला जाऊया आपण, बघूया. तर मित्रांनो पाऊस सुद्धा येतोय आणि पाऊस येत असल्या कारणामुळे आपण लवकरच जाऊन लवकरच रिटर्नला यावं लागेल, कारण का असे रस्त्यामध्ये मध्ये मध्ये पॅसेज आहेत, इथे पाणी जास्त झालं तर आपलं जाणं अवघड होईल. तर चला लवकरच जाऊया आणि लवकरच येऊया आपण सुद्धा. चला फायनली या लोकेशनवरती आल्यानंतर कदाचित मला असं वाटतं की आपण त्या गावामध्ये पोहोचलोय. तर चला इथे पायऱ्यासुद्धा दिसतंय, तिथे मला घरसुद्धा दिसलंय. तर आपण इथून जाऊया, उतरून जाऊया. आपली गाडी आपण इथे पार्क केली. पुढे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला पाण्याचा धबधबा दिसतोय आणि इथून आपण रस्ता क्रॉस करतोय. चला इथून रस्ता क्रॉस करूया आपण आणि जाऊया. फायनली कदाचित हेच घर असू शकतं किंवा हेच गाव असू शकतं. इथे दोन घरं दिसायला लागलीत मला आता. पायवाट आहे, पायवाट म्हणजे चिरणचे खाली उतरायला आहे. इथे वाट केली आहे लोकांनी जायला, पोचायला तिथपर्यंत. तर जाणून घेऊया आपण आज turavde turavde गाव नक्की काय आहे आणि turavde गावचा इतिहास नक्की कसा येतो. तर इकडे आल्यानंतर आपल्याला हिरवळ हिरवळ बघायला मिळते. असं वाटतंय मी कुठेतरी एका लांब अशा अशा गावामध्ये आलोय जे गाव लोकांपासून खूप दुर्लक्षित आहे. त्याच्यानंतर इकडे गेल्यानंतर ओ मस्त यार, इथे आल्यानंतर आपल्याला म्हणजे छोटंसं देऊळ पाहायला मिळते कदाचित. हां देऊळच असावं, कारण काय इथे हां इथे आपल्याला बघा ना एक घरा टाईपमध्ये छोटंसं देऊळ पाहायला मिळतं. इथे देव देवसुद्धा तिथे आहे आणि इथे पालखीसुद्धा आहे या लोकांची. वाव खूपच मस्त. दोन घरांचं तर मला गाव दिसतंय, पण पालखी काय अपेक्षा असेल हो देवावरची, काय भगवंतावरती श्रद्धा असेल. तर चला जाऊया आपण, देवाचं दर्शन घेऊया आणि गावामध्ये जाऊया. बघूया आपण गावामध्ये आपल्याला माणसं मिळत आहेत. पोपलीची झाडं, हिरवगार निसर्ग. हे बघा तुम्ही, बांबू दिसत आहेत आपल्याला इथे. इथे घर दिसतोय आपल्याला. घर म्हणजे एक वाडा आहे आणि एक घर आहे. जाऊया आपण तिथे आणि विचारूया त्यांना नक्की कसं काय ते. तर फायनली आपण आलो ते म्हणजे turavde गावामध्ये.
हा
turavde गावामध्ये आलोत ना का?
हो,
turavde नाव ना? तर turavde गावामध्ये आलोत. तर इथे बघायला आलो तर turavde गावामध्ये काका किती घरं आहेत?
इथे प इकडे दोन, पलीकडे दोन,
इकडे दोन घरं आणि पलीकडे दोन.
पलीकडे दोन, हा एक, हा इथे दोन, एक एका घरात दोन बिराडं, वरती तीन आणि खाली एक, चार.
इकडे दोन घरं म्हणजे हा आहे. ओके ओके, म्हणजे इथं इथे दोन घरं आहेत आणि खाली दोन घरं आहेत.
हा पलीकडे दोन नदी मंगेश अरुण करमरकर, अरुण करमरकर.
तुमचं नाव सांगा का? मंगेश करमरकर. ओके, म्हणजे यांच्या इथे दोन कुटुंब राहतात आणि तिकडे दोन कुटुंब राहतात.
हो,
तर इकडे आता म्हणजे राहतात हे राह नाही आहेत का?
ते पुण्याला गेले सध्या.
ओके, म्हणजे हे पुण्याला गेलेत. आणि तुम्ही किती जण राहता एकूण? म्हणजे चौघ जण.
आम्ही ते चौघ जण.
ओके, म्हणजे चौघ जण राहतात. आणि तिकडे गाव आहे ते?
नाही, एकूण इथे पाच जण. वडील मुंबईला आता सध्या गेले.
ओके, म्हणजे पाच जण राहतात इथं.
हो
तर आपण बघायला गेलो तर इथे हे दादा आहेत आणि हे दादा मला माहिती सांगतायत. जर आता आपल्याला त्या गावाकडे जायचं झालं तिकडे, तर आपण हां म्हणजे तिकडे जायचं झालं तर कसं जा
हां, गाव तुरवडच आहे. नदीच्या पलीकडे झालं, नदीला खूप पाणी आहे.
म्हणजे हे बोलतायत की इथे मध्ये नदी पार करायला लागते आपल्याला.
होय,
नदी पार करायला आता पाणी किती असेल नदीमध्ये तरी पण?
नदीवर तरी पण साडेपाच सहा फूट उंच पाणी आहे.
एवढा म्हणजे आपण संपूर्णपणे आपल्या छाती एवढं किंवा आपण डुबू शकतो एवढा पाणी आहे.
हो, आरामात.
आणि त्या पलीकडे दोन घरं, मग ती दोन घरं आता म्हणजे पावसाळ्यात इकडे येत नसतील लोक ती
नाही नाही, त्यांना पलीकडे रस्ता आहे, पर्यायी रस्ता आहे.
तिकडे.
हा, तिक त्यांना तिकडचं तिकडे रस्ता आहे, आम्हाला इकडचं इकडे रस्ता आहे.
म्हणजे तो रस्ता कुठे बाहेर पडतो तिकडे डवलीवरती सुकोंडी चांदिवण्यामध्ये, म्हणजे तो रस्ता सुकोंडी चांदिवण्यामध्ये बाहेर पडतो आणि हा इकडे डवलीमध्ये, डवली मार्गे दापोली.
तो इथे चांदिवण्यामध्ये, सुकोंडीत, चांदिवण्यामध्ये. हा डौली मार्गे दापोली.
ओके, म्हणजे त्यांना पा त्यांना सुद्धा पर्यायी रस्ता आहे.
हो, त्यांना पर्यायी रस्ता आहे.
ओके, तर आपण इथे आल्यानंतर आपल्याला इकडे पलीकडे जाता येत नाही, पण दोन म्हणजे बघायला तर चारच घर आहेत turavde गावामध्ये. तर एक आणि इकडे तुम्ही म्हणताय मंदिर पण आहे का?
तो साडेतीन वर्षापूर्वी जे मंदिर आहे लक्ष्मी पांडवकालीन, त्याच्या एक एक चिरा असा आहे मोठा, हा, की तिथे दहा जण उचलू शकत नाही, असं गुळावर लावलेला आहे.
म्हणजे साडे हां ओके, म्हणजे हे बोल बोलतायत की पांडवकालीन मंदिर आहे, म्हणजे खूप जुनं मंदिर सुद्धा आहे, पण आपल्याला आता पाहता येणार नाही कारण का पाणी आहे नदीला, बरोबर.
हो, पांडव तू करतो.
आणि तुम्ही मग तुमचं म्हणजे आता हां तुमच्याकडे गाड्या आहेत तर तुम्ही गाड्या आहेत त्यामुळे म्हणजे काकांना जर काही लागेल घरात सामान वगैरे तर गाडीवर घेऊन येऊ शकतात.
हो, गाडी आहे, बाईक आहे.
आणि त्या लोकांना पण तसाच रस्ता आहे का तिकडून जायला?
हो, बाईक आहे. हो, पा
ओके, म्हणजे इकडे सोयीसुविधा म्हणजे आहेत थोडक्यात. आणि ओके, आणि लाईट वगैरेचं कसं काय?
रस्ते आहेत, कच्चे रस्ते आहेत. लाईट आहेत, पण ते ओ परवा इथे वादळ झाल्यामुळे ते आता सध्या लाईट गेली, पण लाईट आहे.
हां, म्हणजे लाईटीची पण सुविधा आहे.
आहे.
म्हणजे इकडे आल्यानंतर लाईटीची पण सुविधा आपल्याला पाहायला मिळते. इकडे तुमचं वाडा आहे का छोटंसं?
हो, म्हशी आहेत, गोठा आहे.
ओके, म्हणजे यांचा गोठासुद्धा इकडे आणि म्हशीसुद्धा आहेत. तर खूप भारी वाटलं या गावामध्ये येऊन. थोडक्यात अजून गावाबद्दल तुम्ही काय सांगू शकता? गावामध्ये बघायला तर दोनच घर आहेत, म्हणजे दापोली तालुक्यामध्ये मोडतो हा गाव.
हो हो, दापोली.
दापोली तालुक्यामध्ये.
महसुली गाव आहे.
हां, महसुली.
महसुली गाव आहे. हो,
महसुली म्हणजे थोडक्यात
महसुली महसुली एक असतो आणि एक इनाम इनामदार म्हणून असतो, असे दोन प्रकारचे असतात.
हां, ओके
हे गाव त्याला महसुली म्हणतात, हे महसुली गाव निघालं.
ओके, म्हणजे महसुली गाव आहे असं म्हणता येत. तर तुम्ही कधी आलात दापोली तालुक्यामध्ये तर या turavde गावाला नक्की भेट द्या. खूप भारी गाव आहे. भारी गाव म्हणजे दोनच घर, चारच घरांचं गाव आहे, पण एक म्हणजे थोडक्यात वेगळी नि-, वेगळी ओळख निर्माण करतं.
ओळख.
कारण का हां
आणि इथे म्हणजे वाद वगैरे काहीच नाही, भानगड नाही, काय नाही, प्रदूषण नाही,
हां म्हणजे इथे बघायला गेलो तर या गावामध्ये कसली किटकिटच नाही कोणाची किंवा काहीच नाही. कारण का हां प्रदूषण नाही, काय नाही, कारण का चारच घरं.
प्रदूषण नाही का काय नाही.
आणि परत इकडची लोकं आपण कशी राहतात ते आपण विचार करू शकतो, बरोबर ना?
आणि शुद्ध पाणी, हवा शुद्ध,
हां, इकडे कारण का इकडे बघायला तर आपला संपूर्णपणे निसर्ग हिरवा हिरवागार दिसतं. आणि इकडे बघा पाणी बघा, त्या पाण्याला सुद्धा जायला खूप भारी यांनी केलंय. आणि घरसुद्धा खूप मोठं आहे काकांचं,
आणि प्यायला पण पाणी झऱ्याचं आहे.
झऱ्याचा.
हां,
आणि प्यायला सुद्धा झऱ्याचाच पाणी वापरतात, म्हणजे खूप भारी.
आणि नदी बाग बागेला पाणी ह्याचं नदीचं पाणी.
नदीचं, बागेला नदीचं पाणी येतं. आणि म्हणजे असं बघायला गेलं तर नदीला पाणी चालू असतं बाराही महिने, मग
हो, नाही, स जानेवारी फेब्रुवारीपर्यंत नदीला, नंतर वरती म्हणजे बागे असल्यामध्ये अडवलं जातं,
जानेवारी फेब्रुवारीनंतर. ओके, मग नंतर पाणीच नसतं की कमी असतं थोडा?
कमी असतं.
ओके, मग तेव्हा आपण आरामात जाऊ शकतो.
हो, आराम आहे, एवढं पण नाही पाणी मे महिन्यात.
ओके ओके ओके, मग तेव्हा पण पाणी असतं पण थोडं कमी असतं, म्हणजे एवढं.
नाही, जानेवारीमध्ये एवढं असतं, नंतर शाप कमी कमी होत जातं.
हां, ओके ओके ओके, म्हणजे आपण जानेवारी फेब्रुवारी नंतर तिकडे जाऊ शकतो.
हो, नाही नाही, आत्ता म्हणजे आता हे दोन ते तीन चार दिवस झाले, पाणी कमी आले की जाऊ शकतो.
ओके ओके, म्हणजे जायला कसं काय आहे?
हां, नाही, हे हे घातलेलं आहे, म्हणजे दगडी बिगडी लावून केलेलं आहे, पाण्यातूनच जायचं.
ओके ओके ओके, मग असं बंधारा घातले थोडक्यात,
नाही नाही, हो, असं जाण्याकरता एक केलेलं आहे.
जाण्यासाठी रस्ता केला असं, म्हणजे चिऱ्यांचा अशा टाईपमध्ये.
आता आता मध्ये मध्ये खूप मोठं पाणी आलं, आता कसं काय आलं काय माहिती नाही, आहे काय वाहून गेलं काय पत्ता नाही.
हां, म्हणजे असंच केलं होतं साधारण जायलासाठी.
हा, साधारण दगड धोंडा लावून
ओके ओके, हा दोन दिवस नदीला पाणी खूपच असेल पाऊस असल्या कारणामुळे.
पाच ते सात दिवस, सात आठ दिवस झाले.
हां, सात आठ दिवस झाले नदीला खूप पाणी आहे.
हो, प्रचंड पाणी.
काय बोलताय?
हो, बघून यावं तसं.
हां, तर गावाला या गावामध्ये आल्यानंतर काकांना भेटून खूपच भारी वाटलं. काकांनी माहितीसुद्धा खूप चांगली दिली आपल्याला.
धन्यवाद. तर गावामध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे फोपलीच्या बागा बघायला मिळतात, सुपारीच्या बागा मा-, बघायला मिळतात. इकडे खूपच सुंदर बागा आहेत. इकडे पेरूचं झाडसुद्धा लावलं आहे आणि जास्वंदीचं झाडसुद्धा आहे आणि इथं बागसुद्धा केले आहे. हे बघा पोपली झाडं वगैरे दिसतात आपल्याला पाहायला. तर बघायला गेलं तर, अं, अजूनसुद्धा चांगलं म्हणजे ही अजूनसुद्धा चांगलं आपल्याला माहिती मिळाली की म्हणजे हे घरसुद्धा जुनं आहे. घरसुद्धा जुनं आहे म्हणजे शंभर वर्ष जुनं घर आहे हे.
समजलं काय? काय दगडीचं विशिष्ट प्रत्येक खांब वेगळा आहे
काळ्या दगडीचा खांब आहे इथे बघा.
आणि एका सायामध्ये ते चौकट केलेली आहे.
आणि इकडे आल्यानंतर बघू शकता तुम्ही जुन्या काळामध्ये हे बघा, हा ही जी संपूर्ण घराची चौकट आहे, घराचा दरवाजा आहे संपूर्णपणे चौकट हा तो एका सायामध्ये बनवलेला आहे ना आता, एका सायामध्ये.
हो.
इकडे काका सुद्धा बसलेत.
ही एक आहे
ही खिडकी बघू शकता तुम्ही जुन्या काळातील म्हणजे छोटी आणि
माडी आहे मध्ये पूर्वीची
काय म्हणते
माडीवर जिना जायला
ओके. म्हणजे हे बघा आपल्याला आताच्या काळामध्ये काहीच पाहायला मिळत नाही, म्हणजे नवीन, अ, नवीन पद्धतीमध्ये आपण जिने वापरतो, पण हे बघा हे हा जिना बघा कशा पद्धतीने दोन साईडला संपूर्णपणे मातीची भिंत आहे आणि मधून जायला आहे आपल्याला. आणि इथे फळे फळे आहेत ना, लाकडी फळे, म्हणजे मातीवरती लाकडी फळ्या लावलेल्या आहेत.
माती आहे
खूप सुंदर ही वरती जायला. हे बघा
वरती जायचं असेल जाऊन बघू शकता.
वरती म्हणजे इकडे बघा, इकडे संपूर्णपणे मातीच्या भिंती आहेत बाजूला.
हां हा एका कोठार पूर्वीचा हा हा कोठार.
कोठार,
आणि पहिल्या पहिल्यांदा म्हणतात बायका वगैरे याचा पुरुष बघत नसेल ते ही खोली ही ठेवलेली खिडकी.
हां ओके ओके.
हा चोर खिडकी हिला म्हणतात.
ही चोर खिडकी म्हणजे ही कशासाठी असायची?
हां पूर्वीचे लोकांच्या बाय म्हणजे पुरुष कोण पाहुणे आले की बायका बाहेर पडत नव्हते ना, त्याच्यासाठी ठेवलेली होत्या चोर खिडकी.
ओके म्हणजे ओके म्हणजे ही परंपरा बघू शकता तुम्ही, म्हणजे किती जुनं घर आहे हे बघा तुम्ही.
ही माडी आहे.
ही वरती आपण म्हणतो माला म्हणतो आपण तशा प्रकार पद्धतीमध्ये ही माडी आहे वरती. फाया बघा, या जुन्या पद्धतीच्या फायात अजून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे पाहायला मिळतात.
हे सब सागाचे आहेत सबळ.
संपूर्ण सागवान आहे, सागाचं लाकूड वापरलेलं आहे इथे. हे बघा तिथे सुद्धा दरवाजा आहे.
अरे
आपल्याला संपूर्णपणे सागवान पाहायला मिळतं, जुन्या काळामधलं जुनं आहे हे संपूर्णपणे.
सागवान आहे, पूर्ण सागवान. आणि आम्ही पण फाडीचा बांधणार होतो म्हटलं आम्ही हा विचार केला आहे की पूर्वीचा ह्याचं जतन करून ठेवायचा, अशी वस्तू पुन्हा कधी मिळणार नाही.
बरोबर बोललात तुम्ही, म्हणजे लाखात एक गोष्ट बोलत आपण म्हणतो, कारण का आताच्या काळामधले आताच्या काळामधील त्याला संपूर्णपणे म्हणजे लगेच हे होतं, खराबसुद्धा होतं.
हो बरं का.
हे बघू शकता तुम्ही जुन्या काळामधलं आहे आणि संपूर्णपणे सुंदर पण पद्धतीने अजूनपर्यंत टिकून राहिलं इथे आणि जपलंय सुद्धा, त्याच्यामुळे ते चांगलं टिकलंय. तर भारी वाटलं इथे बघून. आपण वरतीच वरच्या भागामध्ये आणि मागच्या दरवाजामधून पाहतोय. इकडे बघा, इकडे चिकूची वगैरे झाडं आहेत, फणसाची वगैरे झाडं आहेत आणि सुंदर असा व्ह्यू येतोय आपल्याला इकडे.
हे बघा मातीमध्ये कपाट बघा कशा पद्धतीने बनवलंय, लाकडांचं आतमध्ये मातीमध्ये वस्तू ठेवण्यासाठी खूपच सुंदर आहे. आणि इथे लाकडी कपाट बघू शकता तुम्ही,
पूर्वीचे हे पण.
हे सुद्धा जुन्या काळातलंच आहे.
हा हो, गोबर गॅस दाखवतोय.
चला आता लाईट नाही,
लाईट नाही दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले लाईट नाही.
आई युट्यूबवर आली, चॅनलवर आली. ही द्रोण आहे, ही द्रोण आहे, ही पूर्वीची आहे.
इकडे काकीसुद्धा आहेत. ड्रोन का ही कशासाठी वापरतात?
हा, ही पाणी वर भरून ठेवायला पूर्वीची आहे, एका दगडातली आहे.
ओके, म्हणजे ही ड्रोन आहे तर आपल्याला आता पाहायला मिळत नाही, पूर्वीच्या ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी वापरत आहे. आता पाणी बघा, पाणी भरतात याचं आता सुद्धा.
आणि आता पाणी भरतो आम्ही. आणि इथे या फरसावर पाव आता इथे गवत आले म्हणून नंतर पाऊस गेल्यानंतर या पाटात पाणी आलं की या द्रोणीत पाणी घ्यायचं आणि इथे फरसावर आंघोळ करायची.
हां ओके, म्हणजे खूप सुंदर बनवलं इथे. हे बघा तुम्ही, हा जो खड्डा दिसत असेल त्याच्यामध्ये पाणी येतो आणि त्याच्याने आपण इथे आंघोळ करतो. म्हणजे खूपच सुंदर आणि शुद्ध पद्धतीमध्ये आपल्याला पाणीसुद्धा मिळत होतं इथे.
आणि इथे गोबर गॅस बघायचा
तर इथे आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे गोबर गॅस. एकोणीसशे पंच्याऐंशी सालीचा आहे हा गोबर गॅस इथे. हा बघा खूप सुंदर पद्धतीने बनवलं आहे
आणि अजूनही चालू आहे व्यवस्थित.
आणि अजूनही चालू आहे आणि त्याचा अजूनही उपयोग करतात.
हो,
बरोबर, अजूनही त्याचा वापर केला जातो.
आणि ह्याचं जे शेण आहे ते बागेला वापरलं जातं, खत म्हणून बागेला वापरलं जातं.
आणि याचं शेण बागेला वापरलं जातं खत म्हणून. म्हणजे आपल्याला आता गोबर गॅस पाहायला मिळतोय म्हणजे नशीबच आहे, कारण का आपल्याला मोस्टली असं हे पाहायला काय मिळत नाही.
पेटवून दाखवतो ना वाटतं पेटवून दाखवतो, ह्याचा कनेक्शन तिकडे गेला ना तर पेटवून दाखवतो.
हां, आणि हे काय?
ही पण द्रोण आहे एका दगडातली. ही तिकडे ही ते कशाला ठेवली आहे, पा पाणी नसलं की ह्याच्यात भरून ठेवायचं, मग हे साफ करायला.
हां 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 ओके, म्हणजे सुंदर पद्धतीमध्ये आपल्याला ओके.
ही पण दगड एका दगडातलीच आहे.
आणि आपण आता म्हणजे बरणी वगैरेची यूज करतो, पण हे बघा कशा पद्धतीमध्ये यूज करतात. या गावामध्ये आल्यानंतर आपल्याला समजतं की जुन्या पद जुन्या काळातील अजूनसुद्धा इथे मग या लोकांनी ठेवलं, इथे जपून ठेवलंय.
ते घरटं आहे, भात कांडायचं असतं ना पूर्वीचं, माहिती आहे ते मोठं मोठं घरटं भात कांडायचं
हां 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 जातं म्हणतो आपण. इथं भात कांडायचं हे घरटं म्हणतात
पूर्वीचं.
बघा कशा पद्धतीमध्ये. आणि ही पानं तेरीची आहेत का?
ओवा ओवा हा ती काळा आळू, तो पांढरा आळू, आणि हा ह्याचा हा कडे हा ओव्याचा.
ओके, हा ओव्याचं झाड आहे बघा इथे.
ओव्याचा ह्याच्यामुळे खाल्लं नाही पोट वगैरे काय दुखत नाही आणि हे पोटाला चांगलं असतं.
ओके, पोटाला चांगलं असतं हे झाड ओव्याचं बघा तुम्ही.
आणि ह्याची भाजी पण होते आणि भजी पण होतात.
भाजी पण होते आणि भजी पण होते त्याची. आणि हा आळूचं झाड आहे, आपण आळूवडी बनवतो त्याचं हे झाड.
हा भाजीचं म्हणजे ह्याच्या वड्यांचा आळू आणि ते ह्याचं
ते आपल्याला म्हणजे सफेद.
भाजीचा आळू.
ओके, खूप सुंदर पद्धतीने आपल्याला या गावामध्ये आल्यानंतर माहिती मिळते. खूप सुंदर या गावामध्ये येऊन खूप भारी वाटलं. सरपटतंय पण थोडं नाही,
हा
थोडे ही पण झाले, सरपटायला लागलेत पाय.
हे पा हे पाणी आलं ते उगम ह्याच्यातून आपल्या
इकडे काकी आहेत, काकी भांडी घासतायत इकडे.
बा आपण हे आणतो ना, म्हणजे झऱ्याचं डायरेक्ट झऱ्यातनं जे वाळ लांबे दगड झऱ्यात ना डायरेक्ट ते पाणी येतं.
ओके, म्हणजे झऱ्याचं पाणी इकडे सुद्धा आलं आहे बघा. गोबर गॅसवर इथे एवढ्या पद्धतीमध्ये पेटतो हा गोबर गॅस. म्हणजे आपल्याला आता आपण सिलेंडरचा वापर करतो, पण हे सिलेंडरचा वापर नाही, हा गोबर गॅसवरती पेटतो.
गोबर गॅस नॅ नॅचरल गॅस.
म्हणजे खूप भारी आहे, नॅचरल आपण म्हणतो, सिलेंडरचा उपयोगच नाही इथे. म्हणजे आपण म्हणू शकतो किती आपला पै हे वाचतोय, आपला खर्च वाचू शकतो गोबर गॅसमुळे. तर ह्यांनी अजूनही परंपरा म्हणजे अजून ते जुन्या पद्धतीमधलं अजून चालू ठेवलं आहे.
बंद करू.
हां
नदीचं पाणी करू.
हां. तर हा वाडासुद्धा इथे जुना आहे.
कोबा टाकला, फक्त कोबा टाकला काही ते वाळत नाही म्हणून.
ते बघा इथे वासरूसुद्धा आहे छोटंसं,
एक म्हैस वेगळी.
इथे बसलं इथे. आता हे चरायला गेलेत का?
हा चालायला गेले.
ओके ओके, चरायला गेलेत. हा सुद्धा जुन्या जुन्या काळातलाच वाडा आहे बघा.
काय साग आहे, पूर्ण साग आहे.
लाकूड बघू शकता तुम्ही सागवानाचं, सागाचंच लाकूड आहे संपूर्णपणे.
आणि जवळजवळ पन्नास साठ वर्ष घरा साठ सत्तर वर्ष घराची काय हलव कवडा पण काढलेली नाही, रिप काढलेली नाही, इथे पण रिप का कवडा काढलेली नाही.
ओके, म्हणजे बघू शकता तुम्ही पन्नास वर्ष झाली जवळजवळ घराला हातच लावलेला नाही, घर रिपेअर सुद्धा केलेलं नाही. एवढं चांगल्या पद्धतीमध्ये जुन्या काळातलं लाकूड.
हे परवा मोठा पाऊस होता त्याच्यामुळे हे सगळं खाली आलं.
ओके ओके, म्हणजे परवा पाऊस झाला लागला त्याच्यामुळे थोडंफार इकडे खाली आलंय. चला आपण आता जाऊया, आपण नदीवर जाऊया ना.
हा नदीवर ही वाट नदीवर गेली.
चला आता नदीवर जाऊया आपण. इकडे बघा तुम्ही, हा बांबू आहे इकडे.
हे मंदिराचं घेतलं, हे गाव गाव हे गावदेवीचं मंदिर आहे.
हा घेतलं गावदेवीचं मंदिराचं. हे बघा दोन मिनटं दोन मिनिटावरती आल्यानंतर आपल्याला इथे नदीला पाणी दिसतंय हे बघा. आणि नदीसुद्धा खूप मोठी आहे, खूप मोठ्या पद्धतीमध्ये पाणी आहे नदीला. ही ह्याची झाडात ना पानपट्टीची, पानपट्टी नाही ही झाडा,
परवा इथे हा काय पाणी, हा पानपोईची.
ही पानपोई म्हणजे आपण पानपट्टी म्हणतो तिची झाडं आहेत, खूप झाडं आहेत इथं.
हा इकडून जातो पाणी, हा इकडून जातो पाणी.
हा ओके, नदीला खूप पाणी आहे बघा. आणि ते म्हणत होते जुनं पांडवकालीन मंदिर, म्हणजे ते बघा तिथं आपल्याला समोर पांडवकालीन मंदिर दिसतंय. खरंच पांडवकालीन मंदिर आहे, कारण का काळा दगड आहे संपूर्णपणे आणि काळ्या दगडाचं ते मंदिर बांधलेलं. पण नदीला पाण्याला फोर्स बघा किती आहे, खूपच पाणी आहे नदीला. याच्यामुळे आपण त्या पलीकडे जाऊ शकत नाही, कारण का तिकडे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन घरं पाहायला मिळतात. आणि बघा नदीला पाणी बघा, बाप रे. म्हणजे याच्यातून तिकडची लोक इकडे येऊ शकत नाही, इकडची लोक तिकडे जाऊ शकत नाही या पावसाळ्यामध्ये.
तर दादांना भेटून खूप भारी वाटलं. दादांनी माहितीसुद्धा खूप चांगली दिली या turavde गावाची. या turavde गावाची खासियत म्हणजे थोडक्यात बघायला गेलो तर चारच घरं आहेत गावामध्ये आणि गावामध्ये आल्यानंतर आपल्याला एक पांडवकालीन मंदिरसुद्धा पाहायला मिळतो, पण आता आपल्याला पाहायला मिळत नाही कारण का नदीला पाणी खूप आहे ना, बरोबर ना दादा?
हो.
आणि गावाची खासियत म्हणजे थोडक्यात इथे चारच घरं आहेत आणि चार घरांचं गाव म्हणजेच turavde गाव. तर आपल्या दापोली तालुक्यातील म्हणजे असं एकमेव गाव असू शकतं की जिथे चारच घरं आहेत ज्या गावामध्ये. दापोली तालुका काय जर संपूर्ण रत्नागिरी जिल्हा जरी बघायला गेलो तरी पण त्या गावामध्ये फक्त असं एक गाव असू शकतं जिथे कमी घरं आणि तरी पण लोकसंख्या किती असेल तुमची?
जवळजवळ वीस बावीस आहे.
वीस बावीस लोकसंख्या चार कुटुंबांमध्ये, चारच कुटुंब आहेत ना?
हो, आणि शेतीप्रधान गाव.
ओके. आणि शेती पण करता?
ना, शेतीप्रधान गाव आहे.
शेती प्रधान गाव आहे. ओके, शेती प्रधान.
मग सुपारी बाग पण आहे, कलमं पण बाग आहे, कलमाची बागात पण लोकांची आहेत आणि भात शेती पण आहे.
ओके ओके. म्हणजे खूप सुंदर, म्हणजे जुन्या पद्धतीमध्ये जशी लोकं कामं करायची तशा पद्धतीमध्ये अजूनसुद्धा इकडची लोकं करतात. आणि तुम्हाला मी घरसुद्धा दाखवलं कशा पद्धतीमध्ये जुन्या काळातीलच घर आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या एका नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. दादांना भेटून खूप भारी वाटलं. धन्यवाद दादा.
ठीक आहे.